नाशिक भल्याभल्यांना घाम फोडतो. तसं बघायला गेलं तर राष्ट्रवादी आणि शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेल्या नाशिककडं पक्षफुटीनंतर ठाकरे आणि sharad pawar यांनी जातीनं लक्ष दिलं. म्हणूनच की काय लोकसभेला नाशिकमध्ये महाविकास आघाडीच्या मशालीनं आसमंत उजळून निघालाय. पण या निकालानं chhagan bhujbal, dada bhuse, narhari zirwal, सुहास कांदे या आणि अशा अनेक विद्यमान आमदारांचं राजकारण येत्या निवडणुकीत दावणीला लागणार आहे. sharad pawar फुटलेल्यांना धडा शिकवण्यासाठी जिल्ह्यात आधीपासूनच राजकारण पेरू लागलेत, तर ठाकरेंनीही गद्दार विरुद्ध खुद्दार ही लाईन कायम ठेवत विधानसभेला याचा दुसरा राजकीय ट्रेलर दाखवण्यासाठी फिल्डिंग लावतायत. म्हणूनच नाशिकातील एकूण सहा विधानसभा मतदारसंघात येत्या विधानसभेला नेमकं कुणाच्या बाजूने वार आहे, जिल्ह्यातील कोणत्या मातेबर नेत्यांची विकेट आमदारकीला पडते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे महाविकास आघाडी की महायुती, नेमकं विधानसभेला जिल्ह्यात कोण भाव खाऊन जाणार त्याचाच घेतलेला हा राजकीय आढावा. हॅलो, मी ओमकार, वारं आमदारकीचं या विशेष सेगमेंटमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. यातला पहिला मतदारसंघ येतो तो म्हणजे येवल्याचा. राष्ट्रवादीतले बिग बी chhagan bhujbal यांचा हा बालेकिल्ला. खरं तर भुजबळांची येवल्याच्या राजकारणात नेमकी कशी एंट्री झाली हे पाहणंही तितकंच इंटरेस्टिंग आहे. तर मुंबईच्या माझगाव ताडवाडीतून भुजबळांचा पराभव झाला. शिवसेनेच्या बाळा नांदगावकरांनी त्यांचा पराभव केला. त्यानंतर भुजबळांनी yeola गाठलं ते कायमचंच. इथून त्यांना परंपरेप्रमाणे शिवसेना विरोधात लढत देत आली. पण दोन हजार चारला पस्तीस हजारांचं, दोन हजार नऊला पन्नास हजार, दोन हजार चौदाला सेहेचाळीस हजार, तर दोन हजार एकोणीसला तब्बल सत्तर हजारांचं लीड घेत भुजबळांनी येवल्याची सीट काढली आणि त्यानंतर त्यांची क्रेज मतदारसंघात किती आहे याचा आपल्याला अंदाज लागू शकतो. या चारही निवडणुकीतील एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे भुजबळांच्या विरोधात चारही वेळा मराठा उमेदवार उभे होते. पण ओबीसींचे नेते म्हणून ओळखल्या जाणाऱ्या भुजबळांच्या विरोधात ओबीसी कार्ड कधीच चाललं नाही. मागच्या दोन्ही निवडणुकीत त्यांनी संभाजी पवारांना मात देत येवल्याची आमदारकी पटकवली. पण दोन हजार चोवीस उजळताना चित्र मात्र जरा वेगळंच आहे. भुजबळ आता ajit pawar गटात आहेत. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून ते आधीच बॅकफुटला फेकले गेलेत. शरद पवारांनीही पक्षफुटीनंतर येवल्यातूनच पहिली सभा घेतल्यामुळं आता तुतारीचं टार्गेट हे छगन भुजबळच असणार हे तर फिक्स आहे. येवल्यात मराठा समाज हा निवडणुकीत निर्णायक मतदान करत आलाय. त्यात महाविकास आघाडीने जर एक्स्ट्रा एफर्ट जर लावले तर भुजबळ यंदा पराभवाच्या काटावर आहेत असं म्हणायला हरकत नाही. बाकी भुजबळांच्या विरोधात शिवसेना तिथून लढत देत असल्यामुळं आघाडीत ठाकरे गटाचे उमेदवार sambhaji pawar यांनाच ही जागा सुटेल अशी चिन्ह मतदारसंघात दिसत आहेत.
पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे dindori विधानसभा मतदारसंघ. राष्ट्रवादी ajit pawar गटाचे आमदार narhari zirwal dindoriचे विद्यमान आमदार, विधानसभेचे ते उपाध्यक्षही राहिले. अनुसूचित जातींसाठी राखीव असणाऱ्या या मतदारसंघामध्ये दोन हजार चार पासून केवळ दोन हजार नऊचा एक अपवाद वगळता झिरवळ यांनी आमदारकी कायम ठेवले. विधानसभेतलं एक अवलिया व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. पण ajit pawar गटात गेल्यानं मतदारसंघातला स्थानिक राष्ट्रवादीचा कार्यकर्ता त्यांच्यावर नाराज झालाय. आता या नाराजीचा फटका त्यांना विधानसभेला बसू शकतो, म्हणूनच ते sharad pawar गटाकडून उमेदवारी मिळावी यासाठी हालचाल करत असल्याचं सूत्रांकडून समजतंय. माजी आमदार dhanraj mahale आणि सध्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात असणारे रामदास हे दोन्ही नेते पुन्हा एकदा विधानसभेच्या तयारीला लागलेत. या दोघांचीही सातत्यानं पक्ष बदलण्याची परंपरा आहे. आता या परंपरेमुळं हे दोन्ही नेते ज्या पक्षात आहेत त्या पक्षाला dindori जागा वाटपात स्थान नसेल एवढं तर कन्फर्म आहे. त्यामुळे या दोन्ही नेत्यांसह अन्य इच्छुकांची चांगलीच राजकीय कोंडी झाली आहे. पण शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी sharad pawar गट dindoriतून आमदारकीचा गुलाल उधळेल अशी चिन्ह मतदारसंघात दिसत आहेत. तिसरा आणि महत्त्वाचा मतदारसंघ येतो तो म्हणजे nandgaonचा. महाराष्ट्राच्या पॉलिटिक्समधले बिग बी chhagan bhujbal यांचे सुपुत्र pankaj bhujbal यांच्या सलग दोन टर्मच्या विजयाला ब्रेक लावत शिवसेनेचे subhash kande जायंट किलर ठरले आणि nandgaonची आमदारकी राष्ट्रवादीकडून स्वतःच्या ताब्यात घेतली. छगन भुजबळांचं वलय असतानाही pankaj bhujbal यांचा पराभव झाला हा नक्कीच त्यांच्या जिव्हारी लागणारा होता. त्यानंतर सुहास कांदे आणि chhagan bhujbal यांच्यातला वाद हा तर उभ्या महाराष्ट्राला ठाऊक आहे. पण असं असतानाही शिंदे आणि ajit pawar गट एकत्र आल्यामुळं आता nandgaonचा महायुतीचा उमेदवार कोण असा मोठा प्रश्न निर्माण झालाय. chhagan bhujbal आणि eknath shinde या जागेसाठी मोठी रस्सीखेच करू शकतात, पण स्टँडिंग आमदारांनाच तिकीट द्यायचं झालं असा फॉर्म्युला ठरला तर इथल्या निवडणुकीत पाडापाडीचा कार्यक्रम होऊ शकतो एवढं मात्र नक्की. चौथा मतदारसंघ येतो तो म्हणजे sinnar चा. राष्ट्रवादी ajit pawar गटाचे manikrao kokate हे sinnar चे विद्यमान आमदार. व्यक्ती केंद्रित, नातीगोती आणि जातीवर आधारित राजकीय समज असणारा मतदारसंघ म्हणून सिन्नरकरांची ओळख आहे. दोन हजार चौदाला विधानसभा निवडणुकीत मोदी लाटेतही rajabhauwaje यांनी शिवसेनेचा भगवा sinnar वर दौलाने फडकवला. काँग्रेस, शिवसेना असा राजकीय प्रवास करून भाजपमध्ये आलेल्या manikrao kokate यांचा त्यांनी तब्बल वीस हजारांच्या लीडनं पराभव केला. पण दोन हजार एकोणीसला लोकसभेच्या तोंडावर अपक्ष निवडणूक लढवत युती धर्माला फाट्यावर मारत त्यांनी तब्बल लाखभराचं मतदान पदरात पाडून घेतलं. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सिन्नरकर जनतेनं त्यांना पस्तीस हजारांचं लीड दिलं होतं.
थोडक्यात काय, लोकसभेला पराभव झाला असला तरी sinnar मध्ये मिळालेलं लीड पाहता त्यांची आमदारकी कन्फर्म समजली जाते. यासाठी त्यांनी वाट धरली होती ती राष्ट्रवादीची. घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवत त्यांनी युतीच्या राजाभाऊ वाजेंना मात देत आमदारकी पुन्हा एकदा खेचून आणलीच. पण आता sinnar मध्ये वारं उलटं वाहू लागले. कोकाटे ajit pawar गटात असतानाही sinnar मधून सर्वाधिक लीड हे राजाभाऊ वाजेंना मिळाले. त्यामुळे कोकाटेंनीच आपला आमदारकीचा मार्ग मोकळा करण्यासाठी राजाभाऊ वाजे यांना अंतर्गत पाठिंबा दिल्याची चर्चा मतदारसंघात आहे. त्यामुळे आमदारकीच्या मदतीची परतफेड वाजे आमदारकीला कोकाटेंना मदत देऊन करतील अशी चर्चा मतदारसंघात आहे. पण कोकाटे यांच्यासमोर फक्त एका चेहऱ्याचं आव्हान असणार आहे आणि ते म्हणजे uday sangle यांचं. नाशिकच्या राजकारणात ऍक्टिव्ह असणारे सांगळे विधानसभेला भिडण्याची इच्छा व्यक्त करतील का यावर sinnar चा आमदार कोण हे अगदी स्पष्टपणे सांगता येऊ शकतं. मात्र सध्या तरी कोकाटे इथे प्लसमध्ये आहेत एवढं मात्र नक्की. पाचवा मतदारसंघ येतो तो म्हणजे chandwadचा. देवी रेणुका माता आणि अहिल्याबाई होळकरांच्या भरीव कामांमुळे ओळखला जाणारा हा chandwadचा पट्टा. पण इथला पाणी प्रश्न हा मतदारसंघाच्या पाचवीलाच पुजल्यानं एकोणीसशे पंच्याऐंशी ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत भाजपचे दिवंगत जयचंद कासलीवाल यांनी या मतदारसंघाचं एक हाती नेतृत्व केलं, पण त्यांना हा पाणी प्रश्न कधीच मार्गी लावता आला नाहीये. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये कासलीवाल यांचे काँग्रेसचे मध्ये असणारे पारंपरिक विरोधक shirish kotwal यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करत chandwadची आमदारकी खेचून आणली. या काळात त्यांनी पाण्यासाठी राबवलेल्या विविध योजनांचं बरंच कौतुकही झालं. यानंतर सत्ता बदलत राहिली, पण दोन हजार चौदाला मतदारसंघाला नवं नेतृत्व मिळालं. माजी मंत्री दौलतराव आहेर यांचे सुपुत्र डॉक्टर rahul aher यांनी भाजपच्या तिकिटावरून मतदारसंघात उडी घेतली. देवळावरील पकड, कारखानदारी, जलयुक्त शिवारची कामं आणि विविध विकास कामांच्या जीवावर डॉक्टर rahul aher मागील अनेक टर्म निवडून येत आहेत. शिरीष कुमार कोतवाल हे प्रत्येक वेळेस प्रयत्न करतायत, पण त्यांना मात्र आहेरांचं लीड आतापर्यंत तोडता आलेलं नाहीये. त्यामुळे मतदारसंघात भाजप सध्या तरी स्ट्रॉंग पोझिशनला आहे आणि म्हणूनच की काय निगेटिव्ह वातावरण असताना bharti pawar यांचा पराभव झालेला असतानाही या मतदारसंघातून भाजपला लीड मिळालं होतं. त्यामुळे आहेरांची आमदारकी सध्या तरी सेफ झोनमध्ये आहे. त्यांच्या विरोधात यंदाही काँग्रेसकडून शिरीष कुमार कोतवाल फाईट देणार असले तरी sharad pawar गट आणि ठाकरे गटालाही या मतदारसंघाची भुरळ पडल्यामुळं chandwadमध्ये चेहरा बदलतोय याची आधीच चाहूल विरोधकांना लागली की काय असाही प्रश्न या निमित्तानं पडतोय. आता पुढचा मतदारसंघ येतो तो म्हणजे malegaon bahya.
दाभाडी मतदारसंघ आता malegaon bahya मतदारसंघ म्हणून ओळखला जातोय. काँग्रेस आणि पर्यायानं हिरे घराण्याचा या मालेगाव बाह्यवर दबदबा राहिलाय. भाऊसाहेब हिरे, डॉक्टर बळीराम हिरे, पुष्पाताई हिरे आणि नंतर prashant hire यांनी एकदा शिवसेना आणि त्यानंतर राष्ट्रवादीत जाऊन मंत्रिपद मिळवलं. पण दोन हजार चार मध्ये मालेगाव बाह्यच्या राजकारणात दादा भुसे या नावाची एंट्री झाली. शिवसेना आणि भाजप नेत्यांनी निवडणुकीच्या रिंगणात अपक्ष उभ्या राहिलेल्या दादा भुसे या नावाच्या मागे ताकद लावली. दाभाडीच्या मतदारांनी बदल घडवत पहिल्यांदाच हिरे घराण्याला बाजूला सारून दादा भुसेंच्या रूपानं नवा चेहरा मतदारसंघाला दिला. दोन हजार नऊच्या निवडणुकीत अधिकृतपणे सेनेच्या तिकिटावर उमेदवारी मिळवत पुन्हा एकदा दादा भुसे prashant hire यांचा मोठ्या मताधिक्याने पराभव केला. विकास कामांचा धडाका, स्थानिक स्वराज्य संस्था, सहकार आणि पक्ष वाढवण्याबरोबरच मतदारांच्या हाकेला धावून जाणारा शिवसैनिक अशी त्यांची ओळख मतदारसंघात निर्माण झाली होती आणि त्याच्याच जीवावर दोन हजार चारला ते पुन्हा एकदा निवडून आले. युतीच्या सत्तेत शिवसेनेनं त्यांची ग्रामविकास राज्यमंत्री पदावर वर्णी लावली. मंत्रीपद, पालकमंत्री असणाऱ्या दादा भुसे यांच्या राजकारणाचा प्रभाव आता जिल्ह्यावर पडतो अशी सध्याची राजकीय परिस्थिती आहे. आता नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या उमेदवाराच्या पाठीशी मतदारसंघातून राहिलेलं लीड पाहता शिवसेनेच्या बंडाळीला साथ दिल्यानं इमेज डॅमेज झाली असली तरी भुसेंचा यंदाही पराभव करणं अशक्य दिसतंय. त्यामुळे भुसेंच्या या नॉनस्टॉप गाडीला ब्रेक लावायचा असेल तर विरोधकांना एक्स्ट्रा एफर्ट्स घ्यावे लागतील एवढं मात्र नक्की. तर ही होती नाशिकातील काही प्रमुख राजकीय मंडळी ज्यांची आमदारकी धोक्यात आहे का सेफमध्ये आहे त्याचाच आपण थोडक्यात आढावा घेतला. बाकी तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.